लग्नाच्या वाढदिवशी एका पत्नीच्या मनामध्ये आलेले हृदयस्पर्शी विचार. अभिवाचन उमेश शिंदे. आठवते का रे, आजच्या दिवशी भर मंडपात माझ्या थरथरत्या हातांना तू घट्ट पकडलं होतंस आणि कळपातील हरवलेल्या हरिणीच्या भिरभिरत्या नजरेला तुझ्या नजरेत बांधून ठेवलं होतं ना, तेव्हा माझे कितीतरी श्वास स्थिरावले होते तुझ्या डोळ्यांच्या ओंजळीत. सप्तपदीचं वचन करून घेतलंस मनावर. ते वचन निभावतो आहेसच आणि शेवटच्या श्वासापर्यंत निभावशील ही शाश्वती आहेच. मान खाली घालून तुझ्या मागे मागे चालताना अडखळले होते मी जरा, तेव्हा तेव्हा सावरून तू बोलला होतास, मागे नाही, आयुष्यभर सोबत चालायचंय तुला सखे. तेव्हा कुठे पावलांना चालण्याचं ध्येय कळालं होतं. माझ्या जीवनाच्या शब्दांना तूच अर्थपूर्ण आशय दिला होतास त्याच दिवशी. माझ्या स्वप्नांचा आणि संघर्षाचा जोडीदार झालास, माझ्या सुखदुःखाचा भागीदार झालास. मी हे सात जन्माचे श्वास तुझ्या नावावर केलेत. माप ओलांडताना स्वतःला उंबऱ्याबाहेर सोडून आले होते मी, तुला स्वतःमध्ये सामावून घेण्यासाठी. पण पण तू माझ्यातल्या प्रतिभेला उंबरा ओलांडून घेऊन आलास पुन्हा आणि ओळख करून देत होता माझ्याशीच. दिनदर्शिकेची कितीतरी पानं बदलत गेले तरी हे सगळे गोड क्षण अधोरेखित होत राहतात, कारण नात्यातील नाविन्य टिकवून ठेवण्याची कला तुझ्यात आहे. किती किती संयमानं सांभाळत असतोस प्रत्येक हळवे क्षण. संसार दिवसेंदिवस आंबट गोड लोणच्यासारखा मुरत गेला आणि तो अधिकाधिक चविष्ट झालाय. लग्नाआधी आईला वाटायचं ह्या मुक्या पोरीचं कसं होईल, पण बघ ना, माझ्या शब्दांपेक्षा माझं मौन तुला जास्त कळतं. दिवसेंदिवस दोघांमध्ये शब्दांपेक्षा मौनच जास्त बोलकं होऊ लागलंय. मलाही तू न सांगताच कळतात तुझ्या मनातले कलह आणि डोळ्यातील ओढ. अन अन तू रागवल्यानंतर तुझे प्रेमळ डोळे तुझ्या कठोर शब्दांची साथ देत नाहीयेत, तेव्हा हसून तुझ्या मिठीत यावं वाटतं. एक मिठी राग रुसवा विसरायला पुरेशी असते रे. नात्यातील ही ओल मला जपून ठेवायची आहे. तुझ्यासोबत आयुष्याचे प्रत्येक चढ उतार बघायचे, अनुभवायचे आहेत. तुझ्यासोबत तारुण्याच्या प्रवासासह वृद्धत्वाचा प्रवास देखील करायचा आहे. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण दिवस आहे. या मंगलमय प्रसंगी तुझ्यातल्या मला आणि माझ्यातल्या तुला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. अभिवाचन उमेश शिंदे आणि शब्द प्रतिभा खैरनार. धन्यवाद.